नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, recruitment calendar post of peon हमाल याची टाईमटेबल आलेलं आहे. पहा, तर हे पुणे जिल्ह्याचं आहे. दुसऱ्या जिल्ह्याचं आल्यास लगेच तुम्हाला कळवण्यात येईल. तर पहा, डेट पाहूया, इथं काय म्हटलेलं आहे. तर 1/8/2024 ते 5/8/2024 यामध्ये तुम्हाला 11 वाजल्यापासून सकाळी 11 ते 5:30 दरम्यान सुट्ट्या सोडून तुम्हाला इथं बोलवण्यात आलेलं आहे. पुणे जिल्ह्याचं आहे. पहा, इथे डेट दिलेली आहे आणि प्रोसेस दिलेली आहे. पहा, eligible candidate shall tender print out of the application form and original admit card used at the time of screening test along with its self attested photocopies to the district court, Pune. तर इथे काय म्हटलेलं आहे पहा, तुमचं जे हॉल तिकीट आहे, ओरिजिनल ॲडमिट कार्ड, ते नसेल तर तुम्ही तुमचं PDF वगैरे असेल की तुमच्याकडे जे काही असेल हॉल तिकीटचं स्क्रीनिंग टेस्टसाठी तुम्ही वापरलेलं होतं, ते तुम्हाला तुमचे फोटोकॉपी आणि ते हॉल तिकीट वगैरे घेऊन तुम्हाला तिथं बोलवण्यात आलेलं आहे 1 तारखे ते 5 तारखेपर्यंत. आणि टायमिंग जे आहे ते सकाळी 11 ते 5:30 दरम्यान आहे पहा, आणि सुट्ट्याचे दिवस वगळून आहे. त्यानंतर तुम्हाला activeness and cleaning test of eligible candidate, तुम्हाला इथं तुम्हाला टेस्टसाठी, क्लिनिंग टेस्टसाठी तुम्हाला 10 तारखेला बोलवण्यात आलेलं आहे. पहा, 10/8/2024, 11/8/2024ला पहा तुमचं क्लिनिंगचं जो रिझल्ट आहे, ॲक्टिवनेस आणि क्लिनिंग टेस्टचं रिझल्ट असणार आहे 11 तारखेला. आणि त्यानंतर तुम्हाला इथं इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात आलेलं आहे. 12, 13, 14, 15 तारखेला नाही आहे, 16, 17 ह्या तारखेला तुम्हाला इथं दुपारून म्हणजे 3च्या नंतर तुम्हाला इथं रोज इंटरव्ह्यू घेण्यात येणार आहे. सलग तुमच्या इथं 5 दिवस देण्यात आलेला आहे. त्या दिवशी जर तुम्हाला इंटरव्ह्यू झालेला नसेल तर तुम्हाला इथं नंतर दुसऱ्या दिवशी बोलवण्यात येईल, किंवा म्हणजे वेळ कमी पडला, दुसऱ्या दिवशी जर झालेलं नाही तर त्या दिवशी बोलवण्यात येईल. म्हणजेच पहा, इथं खाली नोट दिलेला आहे सर्व. If any day in the above calendar happens to be a day of which such activity can not be conducted, the activity shall be conducted on the next day and the calendar shall stand appropriately adjusted. ठीक आहे, तर हे नोटीस बोर्ड ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला हे फक्त पुणे जिल्ह्याचं आहे, दुसऱ्या जिल्ह्याचं लगेच कळण्यात येईल. आणि वेगवेगळ्या जिल्ह्याचे वेगवेगळ्या सगळे रूल्स असतात. तर हे पुणे जिल्ह्याचं होतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.